नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आमदार ranapatil यांच्या अडवणुकीमुळे शहरातील विकास कामे थांबली, सोमनाथ गुरव यांचा दावा. आमच्या पाठपुराव्यामुळे प्रश्न मार्गी लागल्याने ranapatil यांची पोटदुखी झाली, सोमनाथ गुरव यांचा हल्लाबोल. कामचे वर्क ऑर्डर तात्काळ द्यावे, ranapatil यांनी दबाव टाकू नये, गुरव यांचे आवाहन.
आणि तुम्हाला जग जाहीर सांगतो की आपण बघितलं की स्वतः पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीचा 247 का 48 कोटीचा निधी होता, स्वतः पालकमंत्र्यांनी तो इथं जाहीर केले की या कामाला स्थगिती राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्यामुळं स्थगिती मिळाली, हे जग जाहीर पालकमंत्र्यांनी सांगितले. त्याला आम्ही आंदोलन रस्ता रोको केला त्यावेळेस निविदा प्रक्रिया उघडण्यात आली होती. निविदा प्रक्रिया उघडली पण फायनान्स बिल ओपन केलं, याच्यामध्ये 4 निविदा आल्या होत्या, त्याच्यामध्ये संभाजीनगरची एक निविदा होती. काय त्या निविदेला त्याच्यावर दबाव आणून राणा पाटलांनी आपल्या मर्जीतल्या पार्टनरला काम मिळावं, त्यांचा पार्टनर म्हणजे सगळ्या गावाला जिल्ह्याला माहित आहे की अजमेरा त्यांचा पार्टनर आहे आणि ते दोघं पार्टनरशिपमध्ये काम करतात.
या बातमीचे प्रायोजक आहेत शासनमान्य एंजल वन कंपनी शाखा परंडा. शेअर मार्केटमधून पैसे कमविण्याची संधी. FD, insurance, mutual फंडमध्ये पैशाची गुंतवणूक करा व शाखेला भेट द्या. अधिक मार्गदर्शन घेण्यासाठी आजच संपर्क करा 8806880505. पत्ता HDFC bank शेजारी, पवार कॉम्प्लेक्स, परंडा. आता बातमी विस्ताराने. एक वर्षापासून मंजूर रस्ते फक्त ranapatil यांनी अडवणूक केल्यामुळे रखडले. आता जनरेटरमुळे ही कामे होणार आहेत. त्यांची पोटदुखी सुरू झाली, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांनी केला. महाविकास आघाडीच्या वतीने दिनांक 25 मे रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे सिद्धार्थ बनसोडे, सरफराज काझी, राष्ट्रवादीचे बाबा मुजावर, युवा सेनेचे रवी वाघमारे, राणा बनसोडे आदी उपस्थित होते.
फेल ठरलं असतं किंवा जनतेचं आंदोलन फेल ठरलं असतं, परंतु आमचं जानेवारीमध्ये 6 तारखेला रस्ता रोको झाला आणि 24 तारखेला टेक्निकल ओपन झाले, 25 तारखेला फायनान्शियल बिल ओपन झाले. म्हणजे ज्यावेळेस आंदोलन झालं त्या त्यावेळेस मग आमचं काय म्हणणं होतं की आम्हालाही जर त्याच वेळेस यांचं सरकार आहे, म्हणजे राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, यांनी त्या त्यावेळी जर ही प्रक्रिया केली असती आज 15 महिने झाले असते, शहरातले कामं झाले असते, नागरिकांना चिखलातून जायची वेळ आली नसती, नागरिकांना रस्ते झाले असते. आज या 59 रस्त्यामध्ये जवळपास 25 ते 26 किलोमीटर रस्ते शहरामध्ये होतात.
म्हणजे नागरिकांना यांच्या घाण राजकारणासाठी राणा पाटलाच्या पूजा विचारसरणीमुळं इथल्या जनतेला वेठीस धरलं जात आहे. आज ह्यांचा चेहरा सगळ्यासमोर उघडा पडलाय. त्यांना आता कुठेतरी आपली इमेज वाचवण्यासाठी केविलवाणा प्रयत्न चालू आहे. आणि तुम्हाला जग जाहीर सांगतो की आपण बघितलं की स्वतः पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीचा 247 का 48 कोटीचा निधी होता, स्वतः पालकमंत्र्यांनी तो इथं जाहीर केले की या कामाला स्थगिती राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्यामुळं स्थगिती मिळाली. हे जग जाहीर पालकमंत्र्यांनी सांगितलंय, त्याला आम्ही नव्यानं सांगायची काही गरज नाही. म्हणजे लोकांना कळून चुकलंय की. आणि तुम्ही बघा, मागच्या वेळेस तानाजी सावंत पालकमंत्री होते, ते महायुतीमध्येच होते, त्यांचं बी राणा पाटलाचं कधी जमलं, ranapatil त्यांची बी तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करायची. आता सरनाईक साहेब आलेत, ते पण महायुतीमध्येच शिंदे गटाचे मंत्री आहेत, त्यांची बी तक्रार मुख्यमंत्र्यांकडे. म्हणजे काय केलं चांगलं झालं तर आपल्यामुळं आणि वाईट झालं तर तुमच्यामुळं, म्हणजे पायंडाच आहे त्यांचा. त्यांना काय वाटतं की काय झालं तरी आपल्यामुळं, नाही तर दुसऱ्याचं मग त्यांना बघवतच नाही चांगलं. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की चांगल्या गोष्टीमध्ये तुम्ही राजकारण करू नका. आमचं त्यांना आव्हान आहे की शहरातले रस्ते तात्काळ चालू व्हावेत. आता वर्क ऑर्डर देण्यासाठी प्रशासनावर दबाव त्यांनी आणू नये, तात्काळ वर्क ऑर्डर द्यावी. पावसाळा चालू आहे, लोकांच्या भागामध्ये रस्ते होणं गरजेचं आहे. रस्ते झाले, रस्ते कसे दर्जेदार होतील यासाठी पण त्यांनी प्रयत्न करावे. आम्ही तर 100% त्यासाठी प्रयत्नशील आहेच. आम्ही जनतेला सोबत घेऊन या ठिकाणी आज लढा उभारलेला आहे आणि त्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागला आहे. हा प्रश्न मार्गी लागल्यामुळेच त्यांची पोटदुखी चालू झाली आणि मुळात 22 कोटी रुपये आम्ही जनतेचे वाचवले, पर्यायाने नगर परिषदेने वाचवले. जर 22 कोटी रुपये द्यावे लागले असते तर जनतेच्या खिशातून द्यावे लागले असते. आम्ही आज आम्हाला त्या समाधान आहे की आम्ही त्यांना हे इस्टिमेट रेटप्रमाणे काम मंजूर करायला भाग पाडलं. मग आमचं काय म्हणणं आहे की एक वर्ष मग कशाला थांबला तुम्ही ना? तुमच्याकडे तुमची सत्ता आहे, तुम्ही आमदार आहेत सत्ताधारी पक्षाचे, तुम्हीच करायचे प्रयत्न, आम्हाला आंदोलन करायची गरज पडली नसती. आज काय व्हायला लागले की सगळ्या लोकांना कळालं की वेळोवेळी आंदोलन झालं, आवाज उठवला गेला म्हणून हा विषय मार्गी लागला. ह्याचं श्रेय कुठेतरी महाविकास आघाडीला जनतेला सोबत घेऊन केलं, हे कुठे त्यांना जात आहे म्हणून आज ही पोटदुखी चालू झाली आहे. म्हणून रोज उठलं की चालू आहे प्रेस नोट द्यायला. पण त्यांना सुद्धा माहित नाही आपण कुठल्या पक्षात आहोत अजून. सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, दिवसातून 4 पक्ष बदलले त्यांनी. त्याच्यामुळं त्यांनी तर बेछूट आरोप करणं चुकीचंच आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.